भक्ती शक्ती ते चाकण या मार्गावर मेट्रोचे काम लवकरच सुरू होण्याबाबत हालचालींना वेग आला आहे. महामेट्रोने बनवलेल्या सविस्तर प्रकल्प अहवालाबाबत म्हणजेच डीपीआरबाबत फुगेवाडी मेट्रो कार्यालयात सोमवारी एक सप्टेंबर रोजी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. दरम्यान महामेट्रोकडून भक्ती शक्ती ते चाकण मेट्रो मार्गाचा डीपीआर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला सोपविण्यात आला. हा मेट्रो मार्ग बेचाळीस किलोमीटरचा असून मुकाई चौक, भुजबळ चौक, नाशिक फाटा मार्गे चाकणपर्यंत जाणार आहे. या बैठकीसाठी विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, खासदार श्रीरंग बारणे, या भागातील आमदार आणि महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. फुगेवाडी ते भक्तिशक्ती या मेट्रो मार्गानंतर आता भक्तिशक्ती ते चाकण या मेट्रो मार्गाचा डीपीआर तयार करण्यात आला आहे. हा मेट्रो मार्ग तुकाई चौक, भुजबळ चौक, नाशिक फाटा मार्गे चाकणपर्यंत जाणार आहे. दरम्यान यामध्ये एकतीस मेट्रो स्टेशन असणार आहेत. भक्तिशक्ती ते मुकाई चौक या चार पूर्णांक सत्तर किलोमीटर तसेच भुजबळ चौक वाकड ते नाशिक फाटा या सहा पूर्णांक पंचेचाळीस किलोमीटर मार्गावर बी आर टी एस आणि मेट्रो असणार आहेत. तर मुकाई चौक ते भुजबळ चौक वाकड हे नऊ किलोमीटर अंतर महामार्गालगत असणार आहे. मेट्रोने बनवलेल्या प्रकल्प अहवालात सन दोन हजार एकतीसमध्ये दररोज तीन लाख अडोतीस हजार शहाण्णव प्रवासी संख्या अपेक्षित धरण्यात आली आहे. ही प्रवासी संख्या पुढील दहा वर्षात म्हणजेच सन दोन हजार एक्केचाळीस साली पाच लाख आठ हजार नऊशे चौऱ्याहत्तर, सन दोन हजार एकावन्न साली सहा लाख एकोणसत्तर हजार सातशे सत्याहत्तर तर सन दोन हजार एकसष्ट साली सात लाख एक्क्याऐंशी हजार सातशे दोन एवढी वाढणार असल्याचं नोंदविण्यात आलं आहे. या मेट्रो मार्गामुळे पिंपरी चिंचवड शहराचा पंच्याहत्तर टक्के भाग व्यापला जाण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. भक्तिशक्ती ते चाकण मेट्रो मार्गासाठी एकशे ब्याऐंशी कोटी छत्तीस लाख रुपये खर्च येणार आहे. त्यातील पिंपरी चिंचवड महानगरपालिका तेहतीस कोटी रुपये, राज्य सरकार सत्याहत्तर कोटी आठ लाख रुपये तर खाजगी मार्गातून बहात्तर कोटी अठ्ठावीस लाख रुपये निधी उभारला जाणार आहे. त्या व्यतिरिक्त कास्टिंग यार्ड आणि इतर तात्पुरत्या कामासाठी बारा कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या मेट्रो मार्गासाठी पिलर, मेट्रो स्टेशन यासाठी एक लाख एकोणसत्तर हजार दोनशे पंचवीस चौरस मीटर जागा लागणार आहे. महामेट्रोने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये डी पी आर सादर केला आहे. महापालिकेकडून या डी पी आरला जून दोन हजार पंचवीसमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर हा डी पी आर राज्य शासनाकडे पाठविण्यात आला आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत राज्य शासनाची मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. राज्य शासनाच्या मंजुरीनंतर केंद्राकडे मंजुरीसाठी डी पी आर पाठविण्यात येईल. केंद्र शासनाची एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत मंजुरी मिळेल. त्यानंतर लगेच मे दोन हजार सव्वीसमध्ये टेंडरिंग प्रक्रिया सुरू होईल. त्यानंतर पाच वर्षात मेट्रोचे काम पूर्ण करण्याचे नियोजन महामेट्रोने केले आहे. एप्रिल दोन हजार एकतीसमध्ये भक्तिशक्ती ते चाकण या मेट्रो मार्गाची सुरुवात करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. भक्तिशक्ती ते चाकण दरम्यान एकतीस स्टेशन भक्तिशक्ती, ट्रान्सपोर्ट नगर, गणेश नगर, मुकाई चौक, रावेत, पुनावळे गाव, पुनावळे, ताथवडे गाव, ताथवडे, भूमकर चौक, भुजबळ चौक, वाकड, विशाल नगर कॉर्नर, कोकणे चौक, पिंपळे सौदागर.